हा, बस झालं ना?
पहिले तुम्ही फ्राय करून घेतला तिकडे, ग्रेव्ही बनवून घेतली अंड्याचं कट आणि आता लेअरिंग करते, नंतर आता दम द्यायचं.
हा, फ्राय करून घेतले, ग्रेव्ही बनवून घेतली तिने. हां,
चला दम लावून झालाय मस्त. आता दुपारची जेवणाची वेळ अडीच वाजलेले आहेत.
आधी टेस्ट करून बघा.
हो, चांगलंच बनला असेल. या अंडा बिर्याणी खायला या. आणि कोथिंबीर केले. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही काल महाडमध्ये आलो होतो. महाडवर नंतर रायगड वगैरे दर्शन करून झाल्यानंतर आम्हाला घरी यायला उशीर झाला. त्यानंतर मग आम्ही थांबले महाडमध्ये. तर वर्षाची मैत्रीण खास करून एकाच गावातल्या, तर त्या ताई आहेत पूजा ताई, त्यांच्या ह्या घरी आलेलो होतो आम्ही आता महाडला.
हा
तर आज आम्ही थांबणार आहोत इकडे आणि संध्याकाळी जायचं परत पन परतीच्या प्रवासाला पनवेलला. तर या साईडला बघताय पूजा ताई,
हा,
हा, नमस्कार मंडळी.
नमस्कार. ही नेत्रा आहे त्यांची मुलगी छोटी, दोघे जणी आहेत.
छोटी दोघी जण आहेत तिला.
आणि आम्ही आज मस्त सकाळी लवकर उठलोय, नाश्ता झाला आणि हा प्रज्ञू अण्णा पण आहे सोबत, प्रांजू गेले वॉशरूमला.
हा दोघं हा
आज बेत होणार आहे काहीतरी, तर मग पाहुणचार वगैरे असं काहीतरी असेल.
हो
आणि आम्ही नंतर मार्केटला पण जाणार आहोत. सो असा पूर्ण दिवसभराचा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये. सो स्टे ट्यून. तर आता जाऊन येतो पहिला बाजारात ना, झटपट बाजारात जातो, काहीतरी आणतो.
हो, तुझ्यासाठी आणलेला आहे मसाला.
हा, हा,
हा, ह्याच्यामध्ये जेवण कर.
<laughs>
हो.
आणि तू मसाला घेतलास आमच्याकडून, तुला कसं वाटलं टेस्ट मसाल्याची?
छान छान आहे, खूप छान आहे.
छान आहे ना?
हो, आम्ही पण आता व्हिडिओ करू मसाल्याची ॲडव्हर्टाईज.
व्यवस्थित. हा
ॲडव्हर्टाईज करूया.
हा
नक्की नक्की.
आणि साखरीला आल्यानंतर पण भेटत असतो, पण इकडे कधी महाडला आलो नव्हतो.
आणि लव बरोबर,
हा
म्हणजे मला वाटतं आपण पहिल्यांदा आलो, कधी इकडे येणं झालं नाही.
पहिल्यांदाच आहे. खराडे बाबा माहिती आहे तुम्हाला, त्यांची मुलगी छोटी.
हा, खराडे मामांची मुलगी, छोटी मुलगी.
काही लोकांना माहिती नसेल तर छोटी मुलगी
एक मोठी मुलगी आपण तिकडे गेलेलो बघ ठाण्याला, तर तिकडे त्या पण दिसल्यात व्हिडिओत ना आपल्या.
ठाण्याला. हा,
हम्म.
आणि प्रांजूची खास मैत्रीण बघा नेत्रा,
नेत्रा.
हा.
आणि ह्याच्यासोबत गट्टी जमली याच्यासोबत,
हा, आरोही.
हा. आरोही
आरोही सोबत याची.
हा
ये प्रदू इथे.
हे प्रज्ञ.
हा.
हाय कर, हाय कर.
<laughs>
त्याला खेळणार आहेत दोघ जण.
हम्म.
हम्म.
रात दिवसभरचा व्हिडिओ असणार आहे ते.
हॅलो, कशी आहेस?
हॅलो. बरी आहे.
एकदम
राय
मस्त.
एकदम.
कशा आहात मंडळी?
रायगडची ट्रिप कशी झाली?
रायगडची ट्रिप जाऊन दमलीस की काय तिकडे?
नाही, तिला मजा आली ना.
ही फिरत होती जाम, आणि हा जास्त उचलून सांगायला सांगत होता,
हा
नाही, पडत होता.
पडत पण होता मध्ये मध्ये.
हा.
धावत होता ना तो. हात नका
हम्म,
पण तू
धरू.
एनर्जी जास्त.
तो नाही थकलाय जास्त.
तो नाही थकला, आमचेच पाय धरले.
हा चला.
सगळ्यांनी रायगडला जाऊन या, है ना.
हो,
हो. आता बाजारातून आणले सामान. इकडे आता आम्ही तयारी करतो थोडी थोडी.
इकडे टोप ठेवलाय गरम करायला. बिर्याणी करते पूजा. आणि ह्याच्यामध्ये मी आता अंडी ठेवते उकडायला. पूजाच्या हातची एक बिर्याणी, बरोबर ना?
हा. हो हो.
हां, तर पूजा दाखवणार तुम्हाला एक बिर्याणीची रेसिपी. तिच्या मैत्रिणी खूप आहेत ना नेत्राच्या?
हा.
बऱ्याच मैत्रिणी आहेत. <laughs> नाव सांगा तुमची. नाव सांग तुझं.
निकिता.
तुझं?
सौम्या.
सौम्या. आणि तुझा?
स्वरा.
स्वरा. तुझा? हां, तुझा?
प्रांजल.
प्रांजल.
हे बघ.
हां, हे भेळ बनवलेलं आहे.
भेल चालले.
<laughs> त्यांचा खेळ चाललाय. अंडी उकडून घ्यायची ना आपण पहिले.
हा.
चला बघा, अंडी ठेवलेत उकडायला.
हा.
नंतर आम्हाला बाहेर जायचं फिरायला ना.
हा, नंतर आम्ही जाणार जरा बाहेर मार्केटला.
नंतर आमच्या थोड्या गप्पा पण.
जरा तुमच्या जु- जुन्या गप्पा राहिल्यात बाकी.
हा. हो, बऱ्याच दिवसानंतर भेटलो. काय रे, एकदा लग्न झालं की नंतर आपापल्या लाईफमध्ये आपण बिझी होऊन जातो.
भेटतोय. जी हो. अ, आता आम्ही जरा हम्म.
अं, पहिला आधी हे करून घेऊया, म्हणजे जेवण झालं की मोकळं ना.
हा. हा.
तर आता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये काय काय घातलं?
पुदिना टाकला.
पुदिना घातलाय, जिरं घातलंय, त्याच्यानंतर खडे मसाले थोडे ना, हां थोडे थोडे खडे तेजपत्ता वगैरे, काळी मिरी, दालचिनी सगळं घातलंय.
हा. हा, आणि मसाल्याचे, हा, खडे मसाले थोडे. तेजपत्ता. हा. सर सगळा.
हां, आता हे पाणी उकळून घ्यायचं आपल्याला.
जरा तांदूळ ना.
हां, धुवून स्वच्छ धुवून घेतले आणि आता ह्याच्यामध्ये ॲड करायचे.
हा. हा.
इकडं प्रांजू ह्या पोरांमध्ये मिक्सअप झाले आणि नेत्राचं इकडे काय संसार मांडलेत काय तुम्ही? काय काय केलं इकडे?
सँडविच,
ब्रेड होय काय?
आणि लिंबू सरबत. केक.
जो सोनू घेऊन जा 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 जा.
हो, आम्ही केक बनवलाय.
केक पण बनवलाय. वा वा.
एक मिनिट हा.
काय खरोखरच जात आहे काय?
हा.
हो.
बाई जात्यावर दळण दळते. काय बनवत याच्यावरती चटणी?
नाही, आम्ही केक बनवलेला.
नाही, केकच ते अं,
केक कुसकुट केला.
ओके.
कुस्कुर केला त्याच्यावर आणि हे ह्याच्यावर खरोखरच जेवण बनवलेलं एकदा.
कोणती शेगडी आहे स्टीलची ही? हा काय? हे बघा, थोडा अर्धा कच्चा ठेवलाय भात, ऐंशी टक्के शिजवायचं असतं.
हा.
पाणी काढून घेऊया आपण ह्याच्यातलं. तर हा बघता आपला मालवणी मसाला, ह्याच्यामध्ये पूजा बिर्याणी बनवणार आहे. तर आता पाकिट आपण ओपन करूया.
मसाले टाकले आणि कांदा.
खडे मसाले टाकले, कांदा फोडणीला, हे परतून घ्यायचं आपल्याला.
हम्म. हा. हे जरा
छानपैकी. अजून आपल्याला ह्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे? वाटण ना, कांदा खोबऱ्याचं वाटण केलंय आपण
हा. हा, ते वाटणाची थोडी बिर्याणी वेगळी वेगळी.
बिर्याणी. हां, इकडे टोमॅटो कटिंग केलाय.
हम्म.
हा इकडे बघताय राईस पण मस्त झालाय, पाणी आम्ही चांगला काढलाय पूर्ण. आणि इकडे अंडी आहे ते पण आता मी सोलते, उकडले. आता आम्ही अंडा बिर्याणीची तयारी सुरू झाले. अंडी सोलून घेते इकडे. इथे मसाला रेडी होतोय.
हा, इकडे म मसाले रेडी होतोय.
हां
हा.
हम्म आपण राईस
बऱ्याच वेळेस अंडा बिर्याणी आपण केली नाही, चिकन बिर्याणी ते करत असतो नेहमी.
करत असतो हो.
यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं करूया.
हम्म.
हा.
तेच पूजा बोलली की अंडा बिर्याणी करूया.
आणि पूजा ताई चांगल्या करतात ते बिर्याणी, अंड्याची जास्त चांगली भारी करतात ते, म्हटलं आपण ते करूया.
हम्म. हो हो तेच.
आज बेत तोच आहे.
हम्म.
आता साखरीला आल्यानंतर कधीतरी बेत होईलच.
हा.
हो
तिकडे पण मस्त आपण गावाकडे खात नसतं, काय काय आणत असतो ना.
हो.
हा.
त्या टायमाला मागे तुम्ही नव्हतात ना आम्ही आणल्या तिथल्या
नाही, तेव्हा ती नव्हती.
हा, तेव्हा नव्हतो मी तिकडे होते.
ती तेव्हा दुबईला गेलेली ना, ती
मुळे मुळे आणायला गेलो तेव्हा.
हा.
दुबईला गेलेली पूजा.
त्या टायमाला विमानात सुट्टी असेल तर बघू भेटतील.
हा खा.
हा हा.
बासमती राईस.
हा.
इथे शिजवून घेतलाय मस्त खडे मसाले घालून,
हम्म
पुदिना वगैरे टाकून आहे ना.
पुदिना वगैरे घालून.
बरोबर. त्यांच्याकडे उजेड पण छान येतं इथे,
हो, आणि इकडे मग गावच्या सारखं फील आहे एकदम.
गावच्या सारखेच फील आहे एकदम.
हा.
हम्म. बस जास्ती नको टाकूस.
एक अजून एक टाकू ना अंडा?
काय? हा.
हा, बस झाले ना.
पहिले तुम्ही फ्राय करून घेतला तिकडे,
हा, फ्राय करून घेतले, ग्रेव्ही बनवून घेतले
हा.
ग्रेव्ही बनवून घेतली अंड्याचं कट
तिने. हा,
हम्म.
आणि आता लेअरिंग करते. नंतर आता दम द्यायचा.
हम्म.
खाली खाली काय घातलंयस दम द्यायला?
खाली राईसच घातलाय.
फक्त राईसच आहे, म्हणजे आपल्याला जास्त वेळ नाही द्यायचं दम द्यायचं.
हा, नाही, थोडा वेळ.
हम्म.
हम्म. मीठ बरोबर होतं ना? आता शिजताना मीठ घातलेलंच ना?
हो घातलं. गॅस बंद करायला लागेल.
अंडा बिर्याणी बनते आज.
हम्म. पण झोपायला देऊ काय पली देते ना अजून वर्षा?
चला आमची बिर्याणी झाली ऑलमोस्ट, आता
हा.
हम्म.
दम द्यायचा आहे.
दम दे वरडते जास्ती.
हम्म ओरडा लागत त्याला आता.
हम्म.
तर बसले चुलीवर. <laughs>
आता प्लस कर आता परत आता. हा.
अजून एक कर.
हा. नाही कर कर टाकून.
झाला ना?
हा तर हे आहे ना अजून.
हे काय गुलाब पाणी?
हा, हे कसं करू?
आता हे परत असं कर.
हा चक्र
हम्म. हा. हे घी आहे.
तापवलेलं आहे तूप.
हा तापवलेलं. बरंच घातलंय. बस झालं. खालपर्यंत टाकाय नको. हम्म.
असा ठेव.
असा असा ठेव.
नको, असा ठेव.
असा बसेल चांगला.
ह्याच्यावर
हा मग दगड
वरती काय ठेवायचं झाकण काय
असं काहीतरी लाक
दगड.
ते
हा
दगड ठेव.
हा खलबत्ता ठेव.
खलबत्ता ठेवा. तो वजन आहे
एवढा पण नाही, हलकाच आहे.
हा त्याच्यात दगड टाक अजून.
तो दगड ठेवा. हा हा घरगुती जुगाड आहे.
हा.
<laughs>
हा बस, आता दम लागेल त्याला चांगला.
चला दम लावून झालाय मस्त. आता दुपारची जेवणाची वेळ अडीच वाजलेले आहेत आणि आम्हाला वाटलं की लेट होईल, पण झालं लेट, लवकर रेडी तरी पण. आणि आम्हाला जायचं नंतर मार्केटला फिरायला.
हम्म.
कोण कोण येणार आहे? तुम्ही सगळ्यांनी घरी बसायचं, आम्ही जाणार आहे फक्त.
नाही सगळी जायचं सगळी जायचं. हा सगळ्यांना जायचं आहे. कोणी
कठीण आहे.
पोरं काय सगळे गट्टी जमले आता. हा बोलतो, हे तू राहणार इकडेच?
मला सुका भात देतो.
मग आम्ही चाललोय विमानच्या घरी, तू राहा इकडेच, आम्ही जातोय.
हे दे.
मस्त दम लागलाय ना?
काय बोलताय?
आधी टेस्ट करून बघा.
हो, चांगलंच बनला असेल.
हा मस्त ताट पुढं कर.
अंडा नको तुला?
हा, पप्पा देतात ते पप्पांना.
अच्छा, अंडा नाही खाणार तू?
अंडा खाणार तर अंडा बिर्याणी आहे, अंडा नाही खाणार.
तू तर अंडा बॉय आहेस ना.
अंडा तेवढं ताट
<laughs> नको खा खा.
पप्पांना दे.
हा चल घे.
अंडा बिर्याणी खायला या. आणि कोथिंबीर केले, मस्त मसाला ग्रेव्ही वगैरे.
दे तुला. हम्म.
कुठे कसं करतो ते?
बिर्याणी मसाला वापरलाय, बिर्याणी मसाला वापरलाय ना यात?
ए बस, ब- बसून खायचं पण. हा, वापरलाय.
हो वापरलं. कुठे जातोय?
मस्त झालं एकदम, छान झालं एकदम, मस्त लागल्या,
चांगलं आलंय.
बघ.
जबरदस्त अंडा बिर्याणी.
मस्त आलंय.
तुम्हाला ही डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखवली नाही रेसिपीची, थोडी थोडी दाखवले. कधीतरी करू, वर्षाने शिकून घेतले, नक्की दाखवतो तुम्हाला. पण एकदम जबरदस्त झाले.
हम्म.
आणि <laughs> उद्या त्यांच्या घरचं जेवण आमचं.
हम्म.
काल आम्ही गेलो रायगड, त्यामध्ये त्यामुळे तिकडेच आम्ही जेवलो.
हा आणि रात्री पण आम्ही बाहेर प्लॅन केला.
आणि रात्री आम्ही बाहेर प्लॅन करतो, त्याचा व्हिडिओ काय केला ना आम्ही,
हा.
हम्म.
तर घाई होती तेव्हा उशीर झालेला आम्हाला.
हम्म.
आम्ही बाहेरच कुठल्या हॉटेलात गेलो आपण, ते हॉटेल कुठल्या महाडमधलं, समृद्धीमध्ये गेलेलो.
संध्याकाळचं प्लॅन संध्याकाळी. समृद्धी.
हम्म.
तिकडे मस्त बेत झाला. आज घरी
जेवायला या सगळ्यांनी.
या जेव्हा सगळ्यांनी. अन्नासला कसं वाटलं महाडमध्ये?
छान झालंय, मस्त झालं एकदम. महाड महाड मस्त फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं खूप आहे.
इकडे कसं वाटलं जरा? मार्केटला मी सकाळी गेलो तर फिरलो खूप आम्ही,
खूप मोठा मार्केट आहे.
हा.
भरपूर सारे कॉन्टॅक्ट मिळाले तिकडे. दुपारी आम्ही रेस्ट केला जेवण खाऊन झाल्यानंतर, आणि रेस्ट केल्यानंतर हा नजारा गावाकडे असं वाटतं गावाला चाललोय, कारण आमचं गाव इथून जवळ पण आहे, मंडणगड काही जास्त लांब नाही इथून. तर आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये, तर मार्केटमध्ये जाऊन तिकडे बघूया, सगळे मुलं वगैरे सगळेच चाललोय, तर जरा फिरूया तिकडे. चवदार तळ्याचं हे ऐतिहासिक ग्रुप आणि ऐतिहासिक आपला चवदार तळं. संध्याकाळच्या वेळेस रोशनाई असते, लाइटिंग असते आणि केवढा मोठा असा तळा आहे, सुंदर आहे, नयनरम्य आहे. संध्याकाळच्या वेळेस त्या कोवळ्या उन्हामध्ये आणखीन ते खुलून दिसतंय. एवढं प्रसन्न करून टाकणारं वातावरण आहे इथे की विचारू नका, एकदम भारी वाटतंय. आलोय घरी आणि घरी आल्यानंतर बाजारात आम्ही घेतलेल्या शेंगा उकडल्यात आणि या खायला पावट्याच्या शेंगा आहेत त्या. संध्याकाळी बेत आहे पुरणपोळीचा आणि पुरणपोळी बनताय बघा इकडे.
हम्म.
शेंगा मस्त झाल्या तिकडं.
हम्म, ओवा वगैरे टाकायला.
हम्म. संध्याकाळच्या बेतमध्ये हे खेकडे आणलेत आम्ही आणि मादी आहेत, खूप छान. आज रस्सा बनणार आहे. बाजारात जाऊन मस्त शॉपिंग केली, खास करून तिकडे जबरदस्त मस्त सुका मच्छी मार्केट, कपडा मार्केट फिरलो, चौदार तळीच्या तिकडे गेलो, खूप साऱ्या गोष्टी फिरून फिरून आम्ही आलो घरी. आणि आता संध्याकाळचा बेत काहीतरी करूया. आणि आम्ही सकाळी लवकर जाणार. रात्रीची तिकीट सगळ्या गाड्या फुल आहेत आणि प्रायव्हेट गाडी आज सुट्टी असल्यामुळे भरपूर साऱ्या गाड्या पॅक असणार. सकाळी आम्ही लवकर निघू. बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे आम्ही त्यांच्या घरी पहिल्यांदाच आलोय ना, त्याच्यामुळे तो बेत झाला. आणि त्यांनी कधीपासून आम्हाला इन्व्हाइट केलं, एक दीड वर्षापासूनच, तर तो बेत झाला आता. चला, सकाळची वेळ आहे, नेक्स्ट डे आम्ही चाललेलो आता पनवेलला.
हम्म.
आमची गाडी आहे सातची महाड एस टी स्टँडमधून.
हम्म. हम्म.
आणि रात्री जास्त शूट नाही केला आम्ही, निवांत जेवलो वगैरे आणि गप्पा केल्या, बसलो होतो.
आणि झोपलो.
बारा वाजेपर्यंत झोपलो लगेच. आणि चला,
आम्ही जातो आता, परत येईल. तू येशील ना माझ्याकडे आता?
हो ये. हा, आता मी येईन तुमच्याकडे, लवकरच येईन.
हम्म, लवकरच ये मग. तिच्या तर मिस्टर येणार आहेत, त्याच्यामुळे ती येईल मग त्यावेळेला त्यांना
हां,
हा, घेऊनच.
घेऊनच. हम्म.
सगळी आहे फॅमिली.
हो, येऊ येऊ नक्कीच.
चल मग.
चला, हे बघा आमचे चिल्ले पिल्ले उठलेत लवकर. चला होतो, तू कुठली बॅग असेल तुझी? छोटी बॅग कुठे तुझी? हां, तू नाही घेणार आहेस ती? बेबीकडे येते, बेबी घेईल का? चला पटापट चला. साडेसहा वाजलेले आहेत. आम्ही गाडी रिक्षा मागितले आणि इथून जरा स्टँडला लवकरच, कारण लवकर पोचलेलं बरं तिकडे. हा इकडे एस टी स्टँडचा परिसर. या साईडला फक्त महाडच्या स्टँडमधून सकाळच्या पण गाड्या असतात पनवेलला जायला, पण आम्ही रिझर्वेशन केले. काय गर्दी, कम्फर्टेबल बसायला भेटायला पाहिजे पुराणा. चला जाऊया, चला. पावणे सात वाजलेत, पंधरा मिनिटात लागेल, लागले असेल गाडी कुठली ते. बघूया कुठे लागते गाडी आपली. इथे समोरच लागेल बोलले. महाड अक्कलकोट पोलादपूर पुणे लागले एक. ह्या गाडीपैकी ह्या गाडीपैकी एक तरी लागेल आपली गाडी. शिवशाही बोरवली गाडी, महाड बोरवली. बघूया ही लागते कुठली लागते ते. इकडे आमची गाडी लागली आता, महाड पनवेल. नवीन गाडी आहे आणि सीट पण कम्फर्टेबल आहेत. इकडे सीट आहे.
गाडी पूर्ण फुल झालेली आहे. सात पंचवीस झालेली आहेत, म्हणजे गाडी थोडी लेटच निघते. सात वाजता लागली गाडी, पण सुटताना उशीर करायला आहे थोडा, पण ठीक आहे, कारण गाडी पण त्यांना पूर्ण भरावी लागते. आणि कंडक्टर पण आले, तर ड्रायव्हर गाडी सुरू केली. चला गाडी सुटते आमची. प्रज्ञा झोपला ना?
हम्म. झोपला. Bye bye मग.
आम्ही पोचलो आता पनवेलला आणि बरोबर अकरा वाजलेले आहेत. गाडी पोचले आणि इथून चाललोय आता घरी. प्रवास कसा झाला रत्न?
मस्त. गाडी छान होती.
गाडी मस्त होती.
जास्त काही दगदग वाटलं नाही गाडीमध्ये.
हा, नवीन गाडी होती, एस टीची नवीन गाडी.
प्रज्ञा काय झोपा काढली रे प्रज्ञाने.
हा हा झोपून आला. प्रांजू पण झोपली. रामवाडीला गाडी थांबलेली नाश्त्याला. आणि आता रिक्षा करून आलो, रिक्षा चालला ना, येईल आता लगेच. तिथे जवळच रिक्षा आहे स्टँड. तर मंडळी बघितलं या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही महाडला गेलेलो. महाडला जायचा निमित्त होतं फक्त आम्ही गेलेलो खरं रायगडला. रायगडवरून येताना मला उशीर झाला, त्यानंतर मी पूजाताईच्या घरी थांबलेलो. तर वर्षाची खास करून बालपणीची मैत्रीण, खर्डे मामांची मुलगी छोटी, ते राहायला असतात महाडमध्ये. त्यांचे मिस्टर दुबईला असतात, येऊन जाऊन असतात त्या, ते फॅमिलीसहित तिथे राहतात. आणि छान वाटलं, त्यांनी आम्हाला कधीच इन्व्हाइट केलं खूप अगोदर, पण बेत नव्हता होत. म्हटलं आपण आणि रायगड असं दोन्ही एकत्रच बेत करून आपण जाऊ तिकडे. एक दिवस स्टे केला, छान वाटलं. मार्केट फिरलो, चौदा आठवडे वगैरे फिरलो आणि घरी बेत केलेला आम्ही जेवणाचं वगैरे, छान वाटलं. एक आपण घरी कोणाशी जरी आपण गेलो तरी आपण पाहुणचार आणि त्या गोष्टी होतात, हे कॉमन आहे आणि त्या गोष्टी होतात. म्हणजे आपल्या घरी येऊ दे, त्यांच्या कोणाच्या घरी आपण गेलो तरी आपण ते करतच असतो. तर आपल्या संस्कृतीमध्येच आहे ते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, एक जस्ट एक मेमरी राहील, आठवण राहील, ह्या गोष्टीसाठी आम्ही ह्या गोष्टी केल्यात. आणि उद्देश आपण आतापर्यंत खूप खूप साऱ्या व्हिडिओ दाखवले आहेत, तर त्यामध्ये एक फॅमिली बॉन्डिंग आणि आमचं असलेलं रिलेशन ह्या गोष्टी तुम्हाला दिसत असते या व्हिडिओमध्ये. काही जण त्याच्या वेगळ्या उद्देशाने पण विचार करतात, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. तर आपले विचार कसे आहेत, काय कुठल्या गोष्टीतून काय घेतो, हे प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवायचं असतं. त्याच्यामुळे काही जण त्यातून चांगला वेगळा उद्देश घेतो, काही जण वेगळा उद्देश घेत असतील, ते प्रत्येकाच्या विचारावरती डिपेंड आहे. सो तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, take care, bye, see you.